नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्यातील येरला (पावडे) येथे 150 लाख रुपये खर्चाच्या कोल्हापुरी बंधाऱ्याच्या बांधकामाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मृदा व जलसंधारण विभाग, नागपूर यांच्या अंतर्गत होणाऱ्या या प्रकल्पामुळे परिसरातील शेती आणि भूजल पातळीला मोठा दिलासा मिळणार आहे. या विकासकामाचे उद्घाटन काटोल नरखेड विधानसभा क्षेत्राचे आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात बोलताना उपसरपंच अशोक राऊत यांनी आमदार चरणसिंग ठाकूर यांचे विशेष कौतुक करत सांगितले की,
ग्रामपंचायतीला आमदारांनी नेहमीच भरीव विकासकामे दिली आहेत. गेल्या 25 वर्षांपासून ये जा करण्यासाठी जी समस्या होती त्या नाबार्ड निधीतून तब्बल 5 कोटी रुपयांची मंजुरी मिळाली असून लवकरच त्याचे उद्घाटन होणार आहे. तसेच परसोडी व येरला गावासाठी समाजभवन, गंगाळडोह येथे बिरसा मुंडा समाजभवन तसेच रस्ते व नाल्यांची 5 ते 6 विकास कामे मंजूर झाल्याची माहिती त्यांनी दिली.
येरला इंदोरा ग्रामपंचायतच्या कोल्हापुरी बंधाऱ्याचं भूमिपूजन होतं, त्यानिमित्त ते आले होते. त्यांनी त्या बंधाऱ्याचं भूमिपूजन केलं आणि त्यानंतर सभा आयोजित केली. त्या सभेमध्ये आम्हाला आमच्या ग्रामपंचायतला, ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्व गावांना त्यांनी चांगले कामं दिली. या प्रसंगी त्यांनी सांगितलं की येरल्यामध्ये जो समस्या होती 25 वर्षापूर्वीची, त्या गावाला पूल नव्हता जाण्या येण्यासाठी, तो पूल त्यांनी नाबार्डमधून 5 कोटी रुपयेचा मंजूर केला आणि त्याचं उद्घाटनही लवकरच आम्ही करणार असं त्यांनी आम्हाला आवर्जून सांगितलं. त्याचप्रमाणे परसोडी आणि येरला येथे समाज भवनाचं, कारण इथे गरीब लोकं असतात आणि त्या लोकांना लहान लहान कार्यक्रम घेण्यासाठी फार मोठी अडचण होते. त्या अडचणीचा विचार करून त्यांनी त्या दोन्ही गावामध्ये समाजभवन मंजूर केलेलं आहे. ते त्यांनी उद्घाटन लगेच आम्ही करू असंही आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे गंगाडोहमध्ये बिरसा मुंडाचं त्यांनी समाजभवन देण्याचंही कबूल केलं आणि जे काही रोड असेल, काही असेल, नाल्या असेल, ज्या काही समस्या होत्या आमच्या 5-6 कामं त्यांनी मंजूर या प्रसंगी केले. खरोखरच आम्ही या ग्रामपंचायततर्फे आणि या चारही गावाच्या नागरिकांतर्फे त्यांचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो. जे आम्हाला या आजपर्यंत जे कामं मिळाली नाहीत ती कामं त्यांनी आम्हाला दिलेली आहेत. तेव्हा आमच्या सर्वांतर्फे त्यांना खरोखरच आम्ही धन्यवाद देतो.
यावेळी प्रवीण तेलतुंबरे यांनी गावाच्या विकासाबाबत आपले मत व्यक्त करत सांगितले की, स्वच्छ, सुंदर आणि आदर्श गाव निर्माण करण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. स्वच्छतेबाबत जनजागृती मोहीम राबवली जात असून वृक्ष लागवडीतून मुख्यमंत्री पंचायत राज समृद्ध अभियान यशस्वीपणे राबवले जात आहे.
मी करू. नमस्कार, मी प्रवीण तेलतुंबडे, पाणी व स्वच्छता विभाग समूह समन्वयक या पदावर कार्यरत आहे, पंचायत समिती नरखेड येथे. विशेष म्हणजे आमचं मोहीम म्हणजे पाणी आणि स्वच्छतेच्या संदर्भात गावाच्या या विकासाकरता जसं आता आपल्याला जे काही गाव स्वच्छ आणि सुंदर आदर्श गाव बनवावं यासाठी प्रयत्नशील असतात. आणि विशेष म्हणजे गावाची जी मोहीम आहे, संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान असो किंवा गावामध्ये जे प्लॅस्टिक निर्मूलन व्हावं आणि विविध या अनुषंगानं स्वच्छतेच्या बाबत जाणीव जागृती निर्माण व्हावी याकरिता प्रयत्न असतात. विशेष म्हणजे गावामध्ये हागणदारीमुक्त गाव व्हावं, प्लॅस्टिक बंदी व्हावी, कुठे अस्ताव्यस्त कचरा होऊ नये आणि म्हणून गावाच्या स्तरावरून एक घन कचरा व्यवस्थापनाच्या मार्फत कचरा वर्गीकरण केलं जातं आणि त्या कचरा वर्गीकरणामधून कंपोस्ट खत प्रक्रिया निर्माण व्हावी अशा विविध अनुषंगाने आपल्या या गावामध्ये मोहीम राबवल्या जाते. आणि याच मार्गावर म्हणजे हळुवारपणे येत असलेलं म्हणजे आपलं ग्रामपंचायत येरला, विशेष म्हणजे वृक्ष लागवड या गावाच्या स्तरावर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून झालेली आहे आणि हळुवारपणे आपल्या गावामध्ये स्वच्छता मोहीम राबवल्या जात आहे आणि एक समोर भविष्यामध्ये एक चांगलं काम व्हावं आणि आपलं एक आदर्श ग्रामपंचायत ठरावी याकरिता मी सर्व ग्रामपंचायतीला पदाधिकारी वर्गांना त्याचप्रमाणे सन्माननीय सर्व ग्रामस्थ मंडळींना शुभेच्छा देतो आणि एक विनंती करतो की चांगला प्रयत्न करा, तुमच्या श्रमाला नक्कीच यश येईल. धन्यवाद.
यावेळी विस्तार अधिकारी आरोग्य पंचायत समिती नरखेड यांनी सांगितले की
विस्तार अधिकारी आरोग्य पंचायत समिती नरखेड. माझ्याकडे तसं जन्म मृत्यूचा विषय आहे आणि साथरोग, जसं पाणी पुरवठा, दररोज पाण्याचे ब्लिचिंग पावडर टाकून पाण्याचे निर्जंतुकीकरण करून सन्यानी लोकांना कोणत्याही प्रकारचा साथरोग होणार नाही यासाठी मी सतत प्रयत्न करतो. आणि प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जाऊन माझं हे काम आहे की आपली आदर्श ग्रामपंचायत कशी बनेल, एकही लाभार्थी असा जन्म मृत्यूपासून वंचित राहणार नाही आणि आपल्या गावात कोणत्याही प्रकारचे साथरोग उद्भवणार नाही याकडे ग्रामपंचायतीने विशेष लक्ष देऊन आदर्श बनण्यात यावे.
येरला, इंदोरा, गंगालडोह आणि परसोडी या ग्रामपंचायतींमध्ये मोठ्या प्रमाणावर विकास झाला आहे. सरपंचांनी आतापर्यंत तब्बल 12 कोटी रुपयांची विकासकामे मंजूर करून आणली आहेत.
ही ग्रामपंचायत गटग्रामपंचायत असून इथे चारही खेडे येरला, इंदोरा, गंगालडोह, परसोडी या चारही गावामध्ये खूप चांगली स्वच्छता आणि या पंचवार्षिकच्या ग्रामपंचायतच्या बॉडीच्या हाती ग्रामपंचायतची खूप मोठा विकास झालेला आहे. जवळपास इथे या पंचवार्षिकमध्ये 12 कोटी रुपयाचे कामं सरपंचांनी और इथं सहकार्यांनी इथं मिळून मंजूर करून आणले आणि ते बऱ्याच प्रकारे पण पूर्णत्वात आले आहे. त्यामुळे या ग्रामपंचायतचा खरोखर या 5 वर्षामध्ये खूप चांगला विकास आणि स्वच्छतेचे काम खूप छान झालेले आहे. हा गावाचा कायापालट करणारे इथं नागरिक आणि त्यांनी निवडून दिलेले प्रतिनिधी हे खूप चांगले वर्कर असून खूप चांगले गावासाठी मनपूर्वक इच्छेनं सर्व लोकांना सहकार्याने हे गाव खूप पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे.
कार्यक्रमात सरपंच भावना अमोल कुकडे यांनी गावातील विविध समस्यांवर सविस्तर माहिती देत त्या मान्यवरांच्या निदर्शनास आणून दिल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपापली मते मांडली.
कार्यक्रमाच्या शेवटी आमदार चरणसिंग ठाकूर यांनी ग्रामस्थांना आश्वासन देत सांगितले की येरला (पावडे) ग्रामपंचायतीच्या सर्व प्रस्तावित विकास कामांना मंजुरी देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत.
या बंधाऱ्याच्या उभारणीमुळे शेती सिंचनाची समस्या दूर होणार असून भूजल पातळी वाढून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्याची अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. याप्रसंगी मुख्य अतिथी म्हणून उकेश चव्हाण उपस्थित होते. तसेच प्रमुख उपस्थितीत प्रवीण लोणे, अज्जू ठाकूर, सुनील कोरडे यांची उपस्थिती लाभली.
कार्यक्रमाच्या आयोजनात सरपंच भावना अमोल कुकडे व उपसरपंच अशोक राऊत यांची प्रमुख भूमिका होती. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी DR Shelar, Keshav Uike, Gautam Gajbhiye, Sadhana Yuvnati, Shilpa Kadve, Amol Kukde, Kunda Pikle यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती.